हॅलो, नमस्कार. मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवातही करते. तर आज संध्याकाळी संगीतचा प्रोग्राम आहे. मुलीकडचे म्हणजे मामाकडचे जे पाहुणे आहेत, जे आजूबाजूचे आहेत ओळखीचे, ते सगळे आज अमरावतीला येणार आहे, कारण लग्न मुलाकडे म्हणजेच अमरावतीला आहे. आणि आज संध्याकाळी आई-बाबाही येणार आहे. आई-बाबा नव्हते तोवर घर I don't know सुनं सुनं वाटत होतं. आई नसली की तसंही घर सुनं सुनं वाटतं. पहिले आपल्याला घरात आई लागत असते. तर माहेरी आली आहे की नाही असंच वाटत नव्हतं, पण आज आई येणार. सो येस, हॅपी होते. आणि सकाळचं आमचं रुटीन असंच असायचं की बाळासोबत थोडा वेळ खेळायचं, थोडी किचनची कामं करायची, या दोघांनाही बघायचं काय पाहिजे काय नाही, हे सगळं बघण्यामध्ये दिवस असाच जात होता. तर सकाळची वेळ बाळासोबत खेळण्यामध्ये जाते. निकिता तिची तोवर कामं करून घेते, म्हणजे आंघोळ किंवा इतर बाकीची कामं असतात. आणि रावीचं असं आहे की ती मॅक्सिमम टाईम सकाळच्या वेळीही झोपलेलीच असते. सकाळी ते दिवसा म्हणजे दिवसाच्या वेळी ती झोपते आणि रात्रीच्या वेळी थोडंसं जागरण करवते, पण ठीक आहे, ती जास्त काही रडत नाही, त्यामुळे तेवढा तिचा त्रास नाही आहे. आणि रावी आता 1.5 महिन्याची आहे. तर रावी या शब्दाचा, रावी या नावाचा अर्थ काय होतो हे मला कमेंटमध्ये विचारलेलं. तर रावी म्हणजे सूर्याचं पहिलं किरण आणि रियांश नावाचा अर्थही सूर्याचं पहिलं किरणच होतं. तर मजा येते तिच्याशी खेळायला. ती जास्त रिस्पॉन्स देत नाही आता, तेवढी नजरही आलेली नाही आहे, पण अजून एखाद दुसरा महिना गेला की खूप मजा येईल तिच्याशी खेळायला. तर हा पाळणा आई ऑलरेडी करून गेलेली आणि जी जोडी असते ती अगदीच काय म्हणते कॉम्पॅक्ट असल्यासारखी किंवा खूप घट्ट असते. त्यापेक्षा आईनी हा जो झोपाळा बांधलेला आहे तो तिने आयडिया म्हणजे काड्या वगैरे लावून तिची आयडिया आहे ही, म्हणजे बाळाला एकदम असं घट्टही वाटणार नाही, सुटसुटीत झोपलंही जाणार आणि जोडीही आहे. तर आता मालिश करून झाली होती, त्यानंतर रावी थोडा वेळ झोपते आणि ती इतक्या लवकर झोपते, आंघोळ केल्यानंतरही लवकर झोपते आणि मालिश झाली की ही बाळ इतक्या लवकर झोपते ना. माझ्या वेळेसची मला आठवण झालेली, मी छान अशी रियांशची मालिश करून द्यायचे आणि तो इतका पटकन झोपायचा.
बाळा चला झोपा आता पटपट, मम्मा आंघोळीला गेलीये, चला झोपा.
संध्याकाळ झाली आहे आणि आम्हाला जायची तयारी करायची आहे आणि स्नेहल निकितासाठी स्वयंपाक बनवती आहे, चपात्या आणि भाजी ती तिच्यासाठी बनवून जाणार आहे, कारण ती जेवूनच येणार आहे आमच्यासोबत. आम्ही सगळे तिकडे जेवणार, पण तिला तिकडचं चालणार नाही, म्हणून तिच्यासाठी ती स्वयंपाक बनवत होती आणि तोपर्यंत मी माझी तयारी करत होते. तर मी येताना माझा लाचा आणलेला नाही, कारण मी निकिताचा लाचा घालणार होते. तर हा आहे तिचा लाचा. आणि जे पाहुणे येणार होते तिकडून, पुसदजवळ एक छोटंसं गाव आहे पोफाळी, तिकडून सगळेजण येणार आहे. तर 5 ते 6 तास मिनिमम लागतात, तर त्यांना दुपारी यायला म्हणजे तिकडून निघायलाच उशीर झाला, त्यामुळे संध्याकाळीही ते सगळे लेट पोहोचणार आहे आणि म्हणूनच आम्हालाही मग लेट जायचं आहे. आईबाबाही त्यांच्यासोबतच येणार आहे, तर तेही अजून आलेले नाही आहेत. आणि हे जे लाचे होते ते निकिताकडे, माझ्याकडे आणि स्नेहलकडे, आमच्या तिघींकडेही ऑलमोस्ट सेमच असल्यासारखे आहेत. आईंनी तिघींसाठीही घेतले होते आणि माझा लाचा मी मुद्दामच आणला नाही, कारण निकिता लाचा घालणार नव्हती. मग म्हटलं की ओझं आणून परत तसंच घेऊन जाणं यात काही अर्थ नाही आहे. माझं जे रेड कलरचं ब्लाऊज आणि रेड कलरची ओढणी आहे ती या लाच्यावरही जाते आणि माझं सगळ्यात आवडतं ब्लाऊज आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि सगळ्या याच्यावर ते ब्लाऊज एकदम परफेक्ट मॅचही होतं. या लाच्यावरही रेड कलरची फुलं आहेत आणि यावरही ते मस्त मॅच होत होतं. मग खूप दिवसाचा हा लाचा तिचा तसाच होता, तिने घातलाच नव्हता. मग छान फ्रेश धुतला आणि आईनेही करून घेतला. आता तयारी हळूहळू चालू करणार आहे. जसे आईबाबा आलेत आणि पाहुणे पोहोचलेत की मग आम्हीही तिकडे जाऊयात. उन्हाळ्याचं विदर्भात खूप जास्त तापतं, पण यावेळी झालं असं की मध्ये मध्ये पाऊसही पडतोय आणि इतका अचानक पाऊस येतो की म्हणजे गार वाटतं. तसंही बाहेर पडलं की ऊन तर सगळीकडेच आहे, मग पुणे असू देत, मुंबई असू देत किंवा कुठेही असू देत. पण घरात बसून तेवढं यावेळी गरम होत नव्हतं. फक्त गरम होतं ते म्हणजे किचनमध्ये. किचनमध्ये तसंही गरमच होतं सगळं, गरम वाफ लागते, त्यामुळे अजून जास्त गरम होते. नाहीतर हे लाचा किंवा मग ही साडी वगैरे एवढा घाट घातलाच नसता, सिंपल असा ड्रेस घातला असता, पण एवढं काही गरम होत नव्हतं. त्यामुळे ठरवलं की छान असा लाचा वगैरे घालायचा, कारण हाही लाचा थोडासा हेवी जरी नसला तरी त्यांनी थोडंसं कचकचतं किंवा मग तो कॉटनचा नाही आहे, त्यामुळे उन्हाळ्याचा कपड्यांचा जरासा त्रासच होतो. तर फायनली माझा लाचा आयनिंग करून झालेला आहे आणि बघू शकता किती सुंदर कलर आहे लाच्याचा, खूप मस्त कलर आहे आणि खूप छान दिसत होता. जायच्या आधी थोडं चेहरा क्लिन्झिंग करून मास्क लावायचं होतं, पण तेवढा वेळच मिळाला नाही आणि लक्षही राहिलं नाही. तर आयब्रोज, फोरहेड वगैरे सगळं वाढलेलं, अप्पर लिप्स वाढलेले, तर त्यासाठी मी घरूनच ॲलोवेरा जेल आणि जे माझं फेशियल रेझर आहे, फेस रेझर, ते घेऊन आलेले. म्हणजे अशा अर्जन्सीच्या वेळेस किंवा अचानक जेव्हा आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं तर हे खूप मला इफेक्टिव्ह वाटतं आणि खूप कन्व्हिनियंट आहे. म्हणजे 5 मिनटात होणारं काम आहे. जर फास्टमध्ये आपल्याला करायचं आहे, सॅलॉनमध्येही जायचं नाही आहे, घरच्या घरी इझी वे आहे. आणि तसंच मी आत्ताही केलं तर थोडे अप्पर लिप, आयब्रोज वगैरे वाढलेले, तर फेशियल रेझरचा यूज करून मी ते घरच्या घरीच रिमूव्ह केले. आणि मी यावेळी माझी ज्वेलरी काहीच नव्हती आणलेली, पर्स आणलेल्या नव्हत्या, तर स्नेहलकडे पर्स होत्या त्या मी घेतलेल्या आणि काही ज्वेलरीही मी खाली घेऊन गेले, म्हणजे माझ्या लाच्यावर किंवा उद्यासाठी लग्नासाठी मला यातलं काही लागलं तर ती मी वापरू शकते. मेकअप करायला सुरुवात केली. सगळ्यांना आता जायचं आहे आणि उन्हाळ्याचा, रात्रीचा असू देत किंवा दिवसाचा असू देत, मेकअप हा लाईटच करावा, कारण स्वेटिंग होतं, घाम येतो, गरमी होते, त्यामुळे पॅची पडू शकतो आणि काळवट दिसू शकतो. त्यामुळे लाईट मेकअप केलेलाच चांगला. रात्रीचा मेकअप वेगळा असतो आणि दिवसाचा मेकअप वेगळा असतो. तर आई-बाबा आलेले, त्यांना आराम करायला वेळच मिळाला नाही, कारण लगेचच जायची तयारी चालू झाली आहे, सगळेजण तयार होत आहेत. आणि याआधी माझ्या सगळ्या फॅमिलीची मी तुमच्याशी ओळख करून दिलेली आहे, म्हणून यावेळी काहीच ओळख कुणालाची करून दिली नाहीत आणि दिली नसेल, जे नवीन असतील त्यांना ऑलमोस्ट माहिती असेल की कोण कोण आहे. निकिता, आई, विवान माहिती आहे आणि या नवीन दिसत आहेत त्या निकिताच्या सासूबाई आहेत. तर सगळेजण रेडी झालेले मस्त. विवान आणि रियांशनी कुर्ते घातले दोघांनी. निकिता रावीला रेडी करत होती, तिलाही छान असा पिंक कलरचा ड्रेस घातला जो मी आणला होता. खूप गोड आणि खूप क्यूट दिसत होती, मस्त दिसत होता ड्रेस आणि आमची रावी पण.
अरे बापरे, कुठे चाललो? ए मच्छर बघ किती आले आहे.
ए हे बंद करा जीजू.
क्या हुआ? हाँ?
प्रोग्राम ऑलरेडी स्टार्ट झाला होता आणि आम्हाला यायला थोडासा उशीरच झाला, त्यामुळे मागे बसलो आहे आणि डान्स प्रोग्रामही झाले, पण त्यामध्ये सॉंग्स असतात त्यामुळे मी ते जास्त घेतले नाही आहेत. रियांश आणि विवानला दोघांना खेळण्यात खूप मजा येत होती, दोघंजणं मस्त खेळत होते. आणि त्यानंतर मग लगेचच डान्स प्रोग्राम झाल्यानंतर सगळेजणं वरच्या हॉलमध्ये जेवायलाही आलो. मामा जेवतायत, आमची जेवणं झालेली आहेत सगळ्यांची, सगळ्यात शेवटी मामा जेवत होते. आणि ही आहे आमची होणारी नवरीबाई, म्हणजे उद्या जिचं लग्न आहे ती. तर खूप छान दिसत होती, तिचा ड्रेस खूप सुंदर होता. सगळ्यात महत्त्वाचं कलर इतका क्यूट होता ना, मी जसा माझ्या साडीचा कलर घेतला आहे तशा टाईपमध्येच साडीचा कलर होता आणि उंच आहे, मस्त आहे, खूप क्यूट दिसत होती ती पण. तर उद्या लग्नाचा व्हिडिओ तर मी शेअर करेलच. आज तिच्याशी काही जास्त बोलणंच झालेलं नाही, तर थोडंफार फोटोज वगैरे काढण्यात वेळ गेला. त्यानंतर बाकीचे जे सगळे इतके सारे जण आले होते त्यांच्याशीही भेटले, तर खूप वर्षांनी भेटले सगळ्यांशी, तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्यात आणि मजा येत होती.
बसणार आहे रियांश, मामी चालवणार आहे गाडी. बघ तुझं तो. हां अरे मामा तू चालवणार आहे ना गाडी? बस रियांश बस, तू मागे बस, मामीच्या मागे बस. चला.
येताना रिक्षाने आलो, पण जाताना खूप उशीर झाला म्हणून रिक्षाच नव्हत्या, म्हणून गाडीच्याच 2 ट्रिप कराव्या लागल्या आणि जाता जाता आम्हाला घरी 12 वाजलेत, पण प्रोग्राम खूप मस्त झाला.
जा तिकडे.
असं तुझं पकडून लाड करू का?
तो उसको गुंडा ही बनाना चाहते हैं।
अरे तिला आता व्यवस्थित घेता नाही आहे. जेव्हा असं मानेला नाही पकडावं लागेल ना, जेव्हा मानेला न पकडता घेता येईल ना, तेव्हा मस्त घेता येईल.
बेचारी इतनी अच्छी बनी है गुंडू।
गुंडू कैसे समझाऊं इनको आपको?
क्यों, क्या होता है गुंडू?
गुंडी है ना, वो प्यार से बोलते हैं उस बच्चों को. वो गुंडा तो गुंडा हो गया.
मैंने किसी को नहीं सुना गुंडू बोलते।
हाँ, जो भी नए बच्चे आते हैं, गुड्डू गुंडी ऐसे बोलते। आ गुड्डू, चल भूल जाओ भूल.
उसकी शोरूम में गाड़ी है क्या?
मैं स्टोर रूम में गाड़ी है क्या, यही बोला.
ते काय डोकं दिसते तिचं.
अरे थोड़ा चेंज कर लिया
सोडते हा मी. सोड सोड सोड.
B1 B1
अशीच करते ती.
एकदम सरळ होते ती झटका देऊन.
पिल्लू पिल्लू, आपण फोटोच नाही काढला सोबत, आपण फोटोच नाही काढला
छोड़ दे, छोड़।
सुनील
सोबत. फोटो काढायचे आपण, हा
किसके बाल में टच कर?
पाणी तहान लागली सगळ्यांना.
फोटो काढायचे अशा अशा अशा.
किसके किसके बाल में टच कर?
अर्धीच टाकणार.
क्यों?
यायला खूप उशीर झाला होता, पण रावी जागी होती म्हणून आल्यानंतर सगळेजण तिच्याशी खेळत बसले, बोलत बसले आणि आमच्याही गप्पा गोष्टी चालू होता. तर असा होता आजचा दिवस, मस्त गेला. प्रोग्रामही छान झाला, मजाही आली. सगळेजण खूप दिवसानंतर भेटलेले. आणि चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या आहे लग्न, तर उद्याचाही एक व्हिडिओ नक्कीच येईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.